नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. शिंदेगटातील जवळजवळ सहा आमदार प्रचंड नाराज, नाराजी प्रचंडपणे दाखवली. शिंदेवरती त्यांनी केले आहे संताप व्यक्त. मित्रांनो, तानाजी सावंत यांनी तर हॉटेलमधून बॅगा दिल्या फेकून, थेट संतप्त होऊन निघाले. नेमकं व्हिडिओ होते व्हायरल. नेमके कोणकोणते आमदार आहेत नाराज आणि ते पुढचा निर्णय घेण्याच्या तयारीत नेमके कोण आमदार आणि काय करणार, त्यांनी काय म्हटलंय महाराष्ट्राच्या या झालेल्या मंत्रिमंडळाविषयी. राज्यात सर्वात मोठा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला आणि यामध्ये आता शिंदेगटाचे दीपक केसरकर यांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली असतानाच प्रकाश सुर्वे हे अतिशय गंभीर स्वरूपात रडताना दिसले. यामुळे यांना आता उद्धव ठाकरेंची आठवण आल्याचं त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवलं. मात्र दुसरे मंत्री होते आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा पत्ता कट झाल्याने तानाजी सावंत प्रचंड संतापले आहेत. मंत्रिपद न देणे, शपथविधी सुरू असतानाच सावंत यांनी हॉटेलमधून पळ काढले दिसतंय. रेसिडेन्स ब्ल्यू हॉटेलमधून सावंत निघून गेल्याची सध्या व्हिडिओ प्रचंड प्रमाणात होतोय व्हायरल. सावंत गटाचा हा, शिंदे गटाचा सावंतांचा हा पत्ता कट झाल्याने सावंत प्रचंड नाराज असताना त्यांनी बॅगा देखील ते ठेवून दिल्या आणि शपथविधी सुरू असतानाच हॉटेलमधून तानाजी सावंत निघून गेले आहेत आणि हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असताना त्यांनी मुख्यमंत्री शिंदेवर देखील टीका केली सध्या बोलत आहे. परंतु हा पत्ता कट का झाला याच्या चर्चा वेगवेगळ्या असतानाच भाजपने तानाजी सावंतांना घरी बसवल्याची सध्या चर्चा आहे. कोण म्हणतं की तानाजी सावंतांचा पत्ता अजित पवारांनी कट केला आहे, तर कोण म्हणतं भाजपने. मात्र तानाजी सावंत यांचं मंत्रिपद हुकल्याने त्यांना सर्वात मोठा धक्का बसला आहे. असे एक एक मंत्री आता घरी जाऊन बसू लागले आहेत. त्यांना आता उद्धव ठाकरेंची आठवण सध्या येऊ लागली. मित्रांनो, यामुळे काही मंत्री रडताना दिसत आहेत तर काही मंत्री आपल्या घरी जाऊन बसले आहेत. सध्या अशी अवस्था मंत्र्यांची झाली. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय या घडीची ही बातमी? राज्यात शिंदे गटातील हे आमदार नेमका पुढे कोणता निर्णय घेणार? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.